माझा सवाल प्रस्थापित राजकीय व्यवस्थेतील पदाधिकाऱ्यांना. नांदेड या ठिकाणी सक्षम ताटे या बौद्ध युवकाची झालेली निर्घृण हत्या आणि जाहीररित्या प्रेमप्रकरणातून व जातीयतेतून ही हत्या झाली ही कबुली देणाऱ्या मुलीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अजून तरी कोणी प्रस्थापित वर्गाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या व मीडियाचे आवडते असणाऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्या नाहीत. खास करून भारतीय जनता पार्टीमध्ये नुकत्याच दाखल झालेल्या आणि विधान परिषदेवर वर्णी लागलेल्या चित्राताई वाघ यांना तो फोडलेला टाहो आणि निर्घृण झालेल्या हत्येबद्दल आपल्या शैलीमध्ये काही बोलू का वाटत नाही? राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार या गटाच्या नेत्या तथा संविधानिक असणाऱ्या महिला आयोगाच्या सदस्य रुपालीताई चाकणकर या महिलेची व्यथा आणि त्या न्यायाच्या प्रक्रियेमध्ये आपली भूमिका का घेत नाहीत? शिवसेना शिंदे गटाच्या ज्योतिताई वाघमारे यांना हा गंभीर गुन्हा दिसत का नाही? फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा वारसा सांगणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट याच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे याबाबत लोकसभेत किंवा प्रसारमाध्यमावर बोलत का नाहीत? काँग्रेसच्या मुंबई अध्यक्षा तथा लोकसभा सदस्य वर्षाताई गायकवाड यांना त्या मुलाच्या हत्येचा फोटो पाहून लोकसभेत किंवा प्रसारमाध्यमात काही बोलू का वाटत नाही? शिवसेना उबाठामध्ये दाखल झालेल्या आणि बहुजनांचा कळवळा आहे अशा सुषमाताई अंधारे यांना त्या ठिकाणी जाऊन भेट द्यावी असे का वाटत नाही? हत्या या हत्याच असतात, परंतु प्रस्थापित वर्गातील झालेल्या एखाद्या निर्घृण हत्येच्या घटनेबद्दल आणि मागासवर्गीय यांच्या झालेल्या हत्येबद्दल निदान राजकीय क्षेत्रात कार्यरत असणाऱ्यांनी तरी भेदभावाची भूमिका किंवा बोटचेपी भूमिका घेऊ नये. हे त्यांच्या सार्वजनिक आणि वैयक्तिक राजकीय करिअरसाठी सुद्धा धोकादायक आहे असे मला वाटते. माझा सवाल या प्रस्थापित वर्गाबरोबर त्या पक्षांमध्ये काम करणाऱ्या मागासवर्गीय कार्यकर्त्यांना सुद्धा आहे. अशा पक्षात तुम्ही का काम करता ज्या पक्षाची भूमिका मागासवर्गीयांच्या प्रती प्रामाणिक नाही? Pravin More, रिपब्लिकन सामाजिक कार्यकर्ता, पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस.